श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे अठ्ठ्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण सप्तमी, शुक्रवार, दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. दिनांक तीन बारा एकोणीसशे एकोणनव्वद. कालच्या भागातील दुसरा प्रश्न, यंत्रश्रेष्ठ का मंत्रश्रेष्ठ, या प्रश्नाच्या खुलासाच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरूंनी खुलासा केला की आमचे म्हणणे असे आहे की माणसाचे जीवन यंत्रवत झाले तर त्याला काही अर्थ नाही. जीवनात आनंद मिळाला पाहिजे, शांती व समाधान मिळाले पाहिजे, जीवन सुखाने जगता आले पाहिजे, स्वैर जीवनावर मर्यादा घालता आल्या पाहिजेत, मनाने अशा मर्यादा पाळल्या पाहिजेत. मंत्रांच्या संस्कारामुळे मनावर चांगला परिणाम होऊन स्वैर वागण्यावर आपोआप नियंत्रण राखता येते. मंत्राचा मनावर उत्तम परिणाम झाल्याने विवेक उत्पन्न होतो, चांगले वागण्याचा प्रयत्न केला जातो. ज्याप्रमाणे विहिरीतून मोटेने पाणी काढण्यासाठी ठराविक अंतरापर्यंत बैलांना जावेच लागते, तितके अंतर गेल्याशिवाय विहिरीतून पाणी बाहेर काढणे शक्य नसते. तसेच मंत्रांशिवाय मनावर नियंत्रण ठेवणे शक्य होत नाही. म्हणून मंत्र आवश्यक आहेत व त्यांचा परिणाम निश्चितच चांगला होत असतो. मी विज्ञानावर टीका करत नाही. विज्ञान हे ईश्वररूपच मानतो. धर्म व विज्ञान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. धर्मामध्ये विज्ञान कनिष्ठ मानले नाही तर इष्ट मानले आहे. वस्तू म्हटली की तिला दोन बाजू आल्याच. दोन बाजू असलेली वस्तू उचलता येते, उपयोगात आणता येते, पण पाण्याला एकच बाजू असल्याने त्याला तसे उचलता येत नाही, कशाचा तरी सहाय्याने उचलावे लागते. ज्यांना या ज्ञानाचा भाग कमी आहे ते धर्मावर, मंत्रांवर टीका करतात, परंतु हे चूक आहे, कारण त्यांना यंत्र व मंत्र यांचा तुलनात्मक अभ्यास करता येत नाही. जिथे यंत्राचा उपयोग असेल तिथे मंत्र नको व जिथे मंत्राचा उपयोग असेल तिथे यंत्र नको. कोणाचा कसा उपयोग करावा व केव्हा उपयोग करावा हे ज्ञान मनुष्याला असले पाहिजे.
पुण्याचे एक वैज्ञानिक आहेत. त्यांचे शोधकार्य परदेशातील लोकांनी मान्य करून त्यांना बहुमान केला आहे. हे स्वतः धार्मिक विचारांचे आहेत. ते कधीही देवावर धर्मावर टीका करीत नाहीत. उलट वेगवेगळ्या क्षेत्रांच्या ठिकाणी जाऊन देवाचे आशीर्वाद घेतात. देवाने कृपा केली तरच बुद्धी श्रेष्ठ होऊ शकते व नवनवीन विचार सुचू शकतात हे त्यांना कळून चुकले आहे. बऱ्याच वर्षांपासून मी लोकांना हे शिकवित आलो आहे की कोणत्याही परिस्थितीत ईश्वराची कास सोडू नका. प्रगतीसाठी हे उत्तम आहे. चांगले संस्कार व सोबतीसाठी हे उत्तम आहे व चांगल्या संस्कारासाठी सत्संग पाहिजे. त्यासाठी खुनी दरोडेखोराची संगत चालणार नाही. पुढील प्रश्न आहे, घरात नवीन बाळ जन्मल्यामुळे वृद्धी आली असल्यास किंवा एखाद्याचा मृत्यू झाला असल्यास किती दिवस मंदिरात जाऊन देवदर्शन घेऊ नये? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की घरात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर अस्थि विसर्जन करून, पिंड विसर्जन करून तेराव्या दिवशी श्राद्ध करेपर्यंत मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी देवदर्शन घेऊ नये. याचे एक उदाहरण सांगतो. एका व्यक्तीने नातेवाईकाचा मृत्यू झाल्यावर मुद्दाम अस्थि आणल्या व मडक्यात बांधून घराच्या मागच्या भागातील तबेल्यात वरच्या बाजूला ठेवून दिल्या. दुसऱ्या दिवसापासून रोज वीस पंचवीस कावळे येऊन त्या मडक्याला चोच मारू लागले. त्यांना कितीही हाकलले तरी ते जात नव्हते. ह्या कावळ्यांचा त्रास त्या व्यक्तीने चार पाच दिवस सहन केला व शेवटी नाशिक क्षेत्री अस्थींचे एकदाचे विसर्जन केले. श्राद्धविधी केला व त्यानंतर त्यांच्या तबेल्यात एकही कावळा फिरकला नाही. जोपर्यंत अस्थि विसर्जन झाले नव्हते तोपर्यंत मृतात्मे कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन अस्थि विसर्जन लवकर करा असे सुचवत होते. याचा अर्थ असा की मृतदेहाचे दहन जरी केले तरी व्यक्तीचा कोणता ना कोणता भाग अस्थिरूपाने शिल्लक राहतच असतो. अस्थींचे पाण्यात विसर्जन झाल्यानंतर मग मात्र व्यक्तीचा कोणताही मागमूस शिल्लक राहत नाही. म्हणून मृत्यू झाल्यानंतर तेराव्या दिवसाचा श्राद्धविधी झाल्यावरच मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी दर्शन घ्यावे. तोच घरात प्रसूती होऊन वृद्धी आली असेल तर शास्त्राप्रमाणे दहा दिवस पाळावे लागतात. पूर्वी घरे मोठी असत, प्रसूतीची खोली वेगळी असे, त्यामागे बाळ बाळंतीण तिला कोणी स्पर्श करू नये असा उद्देश असे. नवजात बाळाच्या डोळ्यांना सूर्यप्रकाश सहन होणार नाही म्हणून ह्या खोलीत अंधार असे. परंतु आता घरे लहान असतात. कमी खोल्यांमुळे एकाच खोलीत पलंगावर बाळ बाळंतीण झोपलेले असतात, तर बाजूने इतरांची वर्दळ चालू असते.
काही जण चुकून बाजेवर बसतात, चुकून बाळ बाळंतिणीला स्पर्श करतात, पण हे चालत नाही, कारण बाळाला स्पर्श केला तर त्याची कोवळी त्वचा बिघडते, त्वचेवर परिणाम होतो व नंतर त्याप्रमाणे त्याची त्वचा बनते. तसेच प्रसूतीनंतर बाळंतिणीला शारीरिक व मानसिक दौर्बल्य आलेले असल्याने तिला दीड महिना स्पर्श करू नये. गुरुबंधू आणि भगिनींनो, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या प्रासादिक वाणीतून उमटलेल्या या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे शब्दरूप गुरुवाणी, अमृतकलश, नित्य गुरुवाणी आदी ग्रंथांमध्ये बद्ध आहेत. ही ग्रंथसंपदा श्री दत्त देवस्थान सावेडी अहमदनगर येथील स्टॉलवर उपलब्ध आहे. शिवाय विविध सत्संग मंडळांचे कार्यकर्ते प्रसार कार्य करताना ही पुस्तके आपल्यापर्यंत पोहोचवू शकतात. याशिवाय या सर्व ऑडिओ क्लिप्स आमचे यूट्यूब channel गुरुवाणी यावर उपलब्ध आहे. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास आपण या सर्व म्हणजे तेराशे सत्याहत्तर भागांपर्यंत पोहोचू शकता. श्री गुरुदेव दत्त.